नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 12वा श्लोक. तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जाद् योगमात्मविशुद्धये. त्या आसनावर बसून चित्त आणि इंद्रियांच्या क्रियांना जिंकून मन एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाभ्यास करावा. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की शुद्ध जागी, फार उंच नाही, फार सखल नाही अशा ठिकाणी दर्भावर मृगाजीन आणि त्याच्यावर वस्त्र अंथरून तयार केलेलं स्थिर आसन स्थापित करावं. आता या श्लोकामध्ये ते असं आसन स्थापित केल्यावर शरीराची मुद्रा कशी ठेवावी आणि मन कसं एकाग्र करावं हे सांगत आहेत. त्या आसनावर बसून मन एकाग्र करून आणि सद्गुरूंचं स्मरण करून योगाचा अनुभव घ्यावा. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक विस्तारानं समजावून सांगताना म्हणतात, तैसे स्मरतेनी आदरे सबाह्य सात्विके भरे, जव काठीणपण विरे अहंभावाचे. विषयांचा विसरू पडे, इंद्रियांची कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझी. म्हणजे असं सद्गुरूंचं स्मरण केल्यानं संपूर्ण देह सात्विक भावानं भरून जातो आणि अहंकाराचा वेढा तुटून जातो, अहंकार विरून जातो, विषयांचा विसर पडतो, इंद्रियांची चाललेली चळवळ मोडली जाते, मन आणि अंतःकरण यांचं ऐक्य होतं. अशी सहज अवस्था प्राप्त होईपर्यंत सद्गुरू स्मरण मोठ्या आदरानं चालू ठेवलं पाहिजे. मग त्या मनाच्या आणि अंतःकरणाच्या झालेल्या ऐक्यबोधानं आसनावर बसून राहावं.
अशा स्थितीत शरीर आपोआप सावरतं, प्राणवायू एकवटतो आहे अशा अनुभवाची स्पष्ट जाणीव होऊ लागते. अशा अवस्थेत प्रवृत्ती परांगमुख होते, चित्ताची एकाग्रता होऊ लागते आणि योगाभ्यासाचं साधन घडतं. यापुढे संत ज्ञानेश्वर महाराज ही आसन मुद्रा कशी घालावी याचं सखोल वर्णन करतात. दोन्ही मांड्या पोटऱ्यांना चिकटून घालाव्यात, म्हणजेच पद्मासन घालून बसावं. चरणतळे देवढी आधार द्रुमाच्या बुडी सुघंटिते गाढी संचरीपा. मग दोन्ही तळपाय वाकडे करून आधारचक्राच्या तळाशी दोन्ही पावलं नीट घट्ट बसवावीत. यानंतरच्या ओव्यांमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज मूळ बंध कसा घालावा, त्याच्यावर शरीर कसं तोलावं आणि दोन्ही पायांच्या टाचेच्या माथ्यावर संपूर्ण शरीराचा डोलारा कसा सांभाळावा याचं वर्णन करतात. त्यानंतर ते म्हणतात, अर्जुना हे जाण, मूळ बंधाचे लक्षण वज्रासन गौण नामयासी. अरे अर्जुना, हे मूलबंध आसनाचं लक्षण आहे आणि यालाच कमी प्रतीचं नाव म्हणजे वज्रासन आहे असंही ते सांगतात. ऐसी आधारी मुद्रा पडे आणि आधीचा मार्गू मोडे, तेथ अपानू आतलीकडे वोहोटो लागे. अशा प्रकारे आधारचक्रावर वज्रासनाची मुद्रा पडते आणि त्यामुळं खालचा मार्ग बंद होतो आणि आतड्यात संचार करणारा अपान वायू आतल्या बाजूला मागे सरकू लागतो. अशा स्थितीत शरीर आपोआप सावरतं, चित्ताची एकाग्रता होऊ लागते आणि योगाभ्यास साधता येतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जाद् योगमात्मविशुद्धये.
चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.